आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी बॉडी डिटॉक्स हा प्रकार सध्या खूप वापरला जातो आहे. Detox water, detox juice, detox medicine, अगदी स्पेशल Detox Diet या सगळ्यांची सध्या खूप चलती आहे. पण बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठीची एक सिस्टीम, एक यंत्रणा ऑलरेडी आपल्या शरीरात असतेच. निसर्गानं प्रत्येकाला दिलेल्या या बॉडी डिटॉक्सच्या सिस्टीमविषयी आज समजून घेऊया. आयुर्वेदानं मल, मूत्र आणि स्वेद म्हणजे स्टूल, युरिन आणि आपला घाम हे तीन प्रकारचे शरीरातले मुख्य मल सांगितले. जरी त्यांना शरीर मलिन करणारे घटक म्हणजे मल म्हणत असलं तरीही ते शरीरातील टाकाऊ पदार्थ योग्य वेळेपर्यंत शरीरात धारण करून ठेवतात आणि विनावेदना, कोणत्याही प्रकारे शरीराला न दुखवता, कोणत्याही प्रकारे शरीराला त्रास न देता शरीरातून बाहेर टाकतात. शरीर रोजच्या रोज डिटॉक्स करण्यासाठी निसर्गानंच आपल्याला दिलेल्या या तीन गोष्टी, ह्या तिन्ही गोष्टी जर व्यवस्थित साफ व्हायला हव्या असतील तर त्यासाठी आयुर्वेदिक औषधं अनेक आहेत, अनेक उपचार आहेत, पंचकर्म उपचारसुद्धा आहेतच, पण इथे सुद्धा तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला आवश्यक आहे. चांगला आहार प्रमाणात अपचन न होता घ्यायचा, पाणी योग्य प्रमाणातच प्यायचं, व्यायाम करायचा, मानसिक आरोग्य चांगलं सांभाळायचं, हेल्दी हॅबिट्स म्हणजे आरोग्यदायक सवयी लावून घ्यायच्या, योग्य तेवढीच विश्रांती घ्यायची. हे सगळं जर रोज केलं तर शरीरातली डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस रोजच्या रोज कोणताही सपोर्ट न घेता सुरू राहील.